घनकचऱ्यावर प्रक्रिया केली जात नसल्याच्या कारणामुळे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने इचलकरंजी महापालिकेला बहात्तर लाखाचा दंड केला आहे. या दंडाची नोटीस महापालिकेच्या आरोग्य विभागाला प्राप्त झाली आहे. दंडाची रक्कम न भरता नोटिशीला उत्तर देण्याची तयारी महापालिका प्रशासनाकडून सुरू आहे. शहरातील घनकचऱ्यावर प्रक्रिया केली जात नसल्याची तक्रार एका सामाजिक कार्यकर्त्यानं दोन हजार सतरामध्ये राष्ट्रीय हरित लवाद यांच्याकडे केली होती. त्यावर सुनावणी झाली होती. मात्र अंतिम सुनावणीच्या प्रक्रियेत तक्रारदारासह कोणीच हजर राहिलं नाही. त्यामुळे लवादाकडून प्रदूषण नियंत्रण मंडळास याबाबतचा आदेश देऊन महापालिकेवर दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश दिले होते. प्रादेशिक अधिकारी जे एस साळुंखे यांनी याबाबत नोटीस दिली आहे. महापालिकेच्या आरोग्य विभागाला नोटीस देऊन पंधरा दिवसात बहात्तर लाखाचा दंड भरण्याचा आदेश दिला आहे. दोन महिन्यापूर्वी हा आदेश देण्यात आल्याची माहिती आज समोर आली आहे. मात्र अद्यापही महापालिकेकडून दंडाची रक्कम भरलेली नाही. उलट आमची बाजू ऐकून न घेता एकतर्फी दंडात्मक कारवाईची नोटीस काढण्यात आल्याचं कारण देत प्रशासनाकडून याबाबत नोटिशीला उत्तर देण्याचं काम प्रशासनाकडून सुरू आहे. एक दोन दिवसात याबाबतचं उत्तर दिलं जाणार असल्याचं आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून निहाल ढालायत.